पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं 2 वर्षापूर्वी सुरू केलेल्या नवी दिशा या प्रकल्पामुळे बचत गटाच्या माध्यमातून स्त्रियांना रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध होत आहे. महिला सक्षमीकरणाच्या नव्या दिशेबद्दलचा हा वृत्तांत. पिंपरी चिंचवडच्या शहरी भागात गेल्या 45 वर्षांपासून वसलेलं शास्त्रीनगर हा परिसर तसा दाट वस्तीचा असल्यानं घरगुती शौचालयांची संख्या कमी आहे. साहजिकच प्रचंड वापरामुळे इथल्या सार्वजनिक शौचालयाची अवस्था वाईट झाली होती. स्त्रियांना रात्री अपरात्री शौचालयाचा वापर करणं जिकिरीचं होऊन बसलं होतं. अस्वच्छता आणि दुर्गंधीही मोठ्या प्रमाणात असल्याने रोगराईही वाढली होती. यावर उपाय म्हणून 2 वर्षांपूर्वी तत्कालीन आयुक्त राजेश पाटील यांनी नवी दिशा हा प्रकल्प सुरू करून सार्वजनिक शौचालय स्थानिक नागरिकांनीच स्वच्छ ठेवण्याविषयी प्रयत्न सुरू केले. मनपा कर्मचारी वैशाली खरात यांनी शास्त्रीनगर शौचालयाच्या आजूबाजूला राहणाऱ्या महिलांचं प्रबोधन करून स्वच्छतेतून रोजगार मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आणि या कामासाठी त्यांचं मन वळवलं. आणि अखेर नवी दिशा याच नावानं स्थापन झालेल्या बचत गटानं याच शौचालयाच्या सफाईपासून नवी दिशा उपक्रमाचा श्री गणेशा केला.
वैशाली खरात मॅडमने आमच्या सगळ्या बचत गट एकत्र घेऊन सगळ्या बचत गटांना मीटिंग घेतली. सगळ्या बचत गटांची महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांना आपल्याला टॉयलेट क्लिनिंगचं काम द्यायचं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने. जे कॉन्ट्रॅक्ट पद्धत जे कॉन्ट्रॅक्ट लोक, कॉन्ट्रॅक्टदार, ठेकेदार लोक घेतात, पण ते आपल्या बचत गटांना महिलांना दिलेत ते काम. आणि त्यानंतर आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं. कॉन्ट्रॅक्ट दिल्याच्या नंतर आम्ही हे काम करतोय की जेणेकरून टॉयलेट क्लिनिंगचं काम करणं हे लोकांना ऐकूनसुद्धा खूप वेगळं वाटतं की ह्या बायका काय टॉयलेट क्लिनिंगचं काम करणार आहेत, ह्या का स्वतः करणार आहेत, पण हे काम आम्ही स्वतः करतोय. आता इथं जरी लोक आले बघायला तरी त्यांना असं वाटत नाही की इथं नगरपालिकेचा बाथरूम आहे, घाण आहे, असं अजिबात जाणवत नाही. इथल्या आजूबाजूचे लोक खूप खुश आहेत आणि आता ह्या कामाची खूप सगळ्यांनी दाद घेतले.
विद्यमान आयुक्त शेखर सिंग यांनी स्वच्छ भारत अभियानांतर्गत या उपक्रमाची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला. सध्या पिंपरी चिंचवडमधली 56 सार्वजनिक शौचालयं महिला बचत गट साफ करत असून ही संख्या 120 पर्यंत नेऊन बचत गटांचं आर्थिक सबलीकरण करण्याचा आयुक्तांचा मनोदय आहे.
सर्वात मोठं बेनिफिट जे झालं आहे की कम्युनिटीची ओनरशिप वाढली आहे. जे रक्कम आपण आधी पेमेंट आपण कॉन्ट्रॅक्टर्सला देतो तो आता या महिलांना आपण देतोय, जेणेकरून त्यांच्या लाईव्हलीहूडमध्ये सुद्धा भर पडला आहे, त्यांच्या एक फिक्स्ड मंथली इन्कममध्ये सुद्धा भर पडला आहे. टॉयलेट्स खूप स्वच्छ व्हायला लागल्या. याची दखल 6th Guangzhou urban international innovation अवॉर्डमध्ये सुद्धा देण्यात आली होती आणि याची दखल राष्ट्रीय पातळीवर सुद्धा केंद्र शासनाचे महुआ विभागाच्या मार्फत घेण्यात आलेली आहे.
शास्त्रीनगरमधलं हे शौचालय दररोज स्वच्छ केलं जातं. इथे आजूबाजूला फळझाडं लावून आणि छतावर सौर पॅनल बसवून स्वच्छतेबरोबरच पर्यावरणाचीही काळजी घेतली जाते. ज्येष्ठ नागरिकांसाठी कमोडची आणि स्त्रियांसाठी सॅनिटरी पॅडचीही व्यवस्था करण्यात आली आहे.
बचत गटानं स्वच्छ आणि सुसज्ज राखलेलं हे शौचालय म्हणजे कल्पक प्रशासनाला नागरिकांची कशी साथ मिळते याचं आदर्श प्रतिमान आहे. बचत गट म्हणजे स्त्रियांनी एकत्रितपणे तयार केलेल्या उत्पादनांचा व्यवसाय या चौकटी बाहेर जाऊन महिलांच्या आर्थिक सबलीकरणाला नवी दिशा देणारा आणि स्वच्छ भारत अभियानालाही हातभार लावणारा पिंपरी चिंचवडमधला हा प्रकल्प निश्चितच अनुकरणीय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.